Good morning सर्वांना, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, आज आहे रविवार आणि थंबनेलमध्ये तुम्हाला कळलंच असेल असं का लिहिलेलं आहे की 2 वर्षांनी आज रविवार आलेला आहे. असा रविवार आज 2 वर्षांनी आलेला आहे. तर त्याचं कारणसुद्धा सांगते पुढे तुम्हाला. आणि आज मी खूप खुशसुद्धा आहे. असा रविवार खूप दिवसांनी असा रविवार आलेला आहे. तर चला असं मी पुढे सांगेलच तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर ताईंनो, मी रात्री लाईव्ह घेतलं होतं आणि लाईव्हला कोण कोण जॉईन झालं होतं काही कळलं नाही, पण लाईव्ह असं अचानकच घेतलं होतं. आणि माझा विचार चालू आहे की लाईव्ह आता कमीत कमी आठवड्यातनं 1 ते 2-3 वेळा तरी घ्यावं, जसं की गुरुवारी असं ठराविक वारांना तरी लाईव्ह घ्यावं आणि गुरुवारी स्वामींचं नामस्मरण लाईव्ह घ्यावं संध्याकाळी 6 ते म्हणजे 5 ते 6 या दरम्यान, किंवा तुम्हाला कुठला टाईम सूट होतो आहे, तुम्हाला कुठला टाईम योग्य वाटतं आहे तसंच मला कमेंटमध्ये सांगा ताईंनो, म्हणजे तुम्हाला कुठला टायमिंग हे आहे आणि तसं आपण लाईव्ह घेऊया आणि खरंच लाईव्ह नामस्मरण करूया आणि त्याचबरोबर खूप साऱ्या गप्पासुद्धा मारूया. कारण कसं झालेलं आहे, कमेंटमध्ये एवढं काही बोलणं होत नाही, व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय सांगते आणि तेवढंसं आपलं बोलणं होत नाही. तर लाईव्ह आल्यानंतर अशा आपल्याला गप्पा मारता येतील, आपल्याला नवं जुनं काही बोलता येईल आणि बरंच काही असतं. खरंच खरं तर मी जवळपास पुण्याहून आलं तसं मी एक वेळाच बहुतेक लाईव्ह घेतलेलं, त्याच्यानंतर 1.5 ते 2 वर्ष झालं लाईव्ह घेतलं नव्हतं आणि अक्षरशः लाईव्ह कसं घ्यायचं आहे हे सुद्धा मी विसरून गेले होते ताईंनो.
खरं सांगते. आणि रात्री असंच अचानक वाटलं लाईव्ह घ्यावं आणि बघू आपले किती मैत्रिणी किती सबस्क्रायबर ताई आहेत लाईव्हला येतात. तर खरंच आपले 12,000च्या पुढं सबस्क्रायबर आहेत, पण लाईव्ह घेतलं ना तर बघा ते सगळे येतील लाईव्हला, अशी माझी खरंच इच्छासुद्धा आहे आणि अपेक्षासुद्धा आहे, सगळे येतील लाईव्हला. आणि चाललेला आहे आता लाईव्ह घ्यायचा विचार. तर तुम्ही तसं कमेंटमध्ये सांगा मला की ताई लाईव्ह मी कधी घेऊ, म्हणजे तसं मी कम्युनिटी टाकेल तुम्हाला की ह्या दिवशी लाईव्ह घ्यायचा आहे तर ह्या ह्या टायमिंगला घेऊया, तर असं टाकेल. तर तुमची काय म्हणजे इच्छा आहे, काय सहमती आहे ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ज्या ज्या ताई लाईव्ह जे व्हिडिओ बघतात माझ्या, त्यांनी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आज आहे रविवार आणि रविवारी सकाळचं माझं रुटीन चालू आहे. आता समर्थ तुम्हाला सांगते इथं शाळेला नसतो, त्याच्यामुळे रविवार आला काय आणि गेला काय, सगळे रविवार आमच्यासाठी सारखेच असतात. म्हणजे रोजचा दिवस हा सारखाच असतो. समर्थ नव्हता त्याच्यामुळे आता तो 4-5 दिवसासाठी सुट्टीला आला आहे आणि त्यातनं आलेला आहे रविवार. तर खरंच रविवारी मला म्हणजे रविवारचे खूप म्हणजे खूप आठवणी आहेत रविवारच्या, कारण पुण्याला होतो तेव्हा समर्थ लहान होता आणि दर रविवारी त्याचं असायचं मम्मी हे कर मम्मी ते कर. शनिवारीच आदल्या दिवशी सांगून ठेवायचं की रविवार आहे उद्या हे कर, रविवार आहे उद्या ते कर, असं असायचं त्याचं. त्याच्यामुळे मला खूप म्हणजे जवळपास आमच्यापाशी आता तो 2 वर्ष झालं नाही, तर 2 वर्ष झालं असा रविवार खरंच आला नव्हता. आणि शाळा चालू असताना रविवार येणं म्हणजे खूप म्हणजे एक वेगळंच हे असतं. रविवार म्हणजे आपल्याला हक्काचा दिवस असतो मुलांचासुद्धा आणि आपल्यालासुद्धा वाटतं आज रविवार आहे, मुलांना सुट्टी आहे, चला हे करूया ते करूया, असं असायचं. तर खरंच गेलेले दिवस परत कधीच येत नाहीत, हे खरंच आहे. पण आठवणी मात्र कायम मनामध्ये रुजून राहतात. आणि खरंच मला पुण्यातली आठवण झाली आणि असं वाटलं की मी आत्ता ह्या क्षणाला की मी पुण्यातच आहे असं वाटतं. आणि खरंच ती लाईफ माझी वेगळीच होती, मला खूप छान वाटायचं. म्हणजे तिथलं सगळं वेगळंच होतं आणि खरंच पुण्याची बराबरी कुठंच येत नाही, हे खरंच आहे. मी खरंच खूप पुण्याला मिस करते. तिथलं जीवन काही वेगळंच होतं आणि खूप छान वाटायचं. म्हणजे एक असं खूप लगाव झालेला होता त्या शहराशी. आणि मग रविवारचं कुठंतरी फिरायला जायचं, डीमार्टला जायचं, सारखं असं चालायचं. आणि समर्थ आता बाहेर निघाला होता तर तो गाडी घेऊन फास्ट गेला म्हणून मी बघण्यासाठी बाहेर आले. आणि तसंच अलीकडे स्वामींच्या दिव्याकडे लक्ष गेलं तर ताईंनो बघा स्वामींच्या दिव्यामध्ये काय प्रकार तयार झाला आहे काय कळलं नाही, पण आजची ज्योत जी आहे ती अशी वेगळीच प्रकारची होती. आणि खरंच आजचा दिवस खूप प्रसन्न गेला, इतका पॉझिटिव्ह गेला आणि खूप छान वाटलं. आणि असं वाटलं की आत्ता मी म्हणजे असं वेगळंच आज मी म्हणून तर म्हणते ना की आज मी खूप खुश आहे.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युर्मोक्षीयमामृतात्. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युर्मोक्षीयमामृतात्.
एवढी खुश मी गेल्या 2 वर्षात नव्हते, तेवढी मी आज खुश आहे. खरंच असं वाटलं की समर्थाचं बालपण परत आलं आणि खरंच तसं होत नाही. एकदा मुलं मोठी झाली की जे ते आपापल्या ह्याला होतात आणि खरंच समर्थ जसा आहे तसाच आहे असं मला वाटत होतं, बदलला असेल काय असेल, पण नाही, जसा आहे तसाच आहे. जसा लहानपणी हट्ट करायचा तसाच आत्तासुद्धा हट्ट करतो आणि जसं सगळं त्याचं आहे, रुसणं फुगणं जे काय आहे ते सुद्धा त्याचं तसंच आहे. मला वाटलं होतं बाहेर शिकायला गेल्यानंतर मुलं बदलतात, मुलं वेगळी होतात, पण तसं नाही. माझा लाडोबा माझ्या पहिला जसा होता तसाच आहे आज. खूप म्हणजे असं वेगळं वाटलं आजचा दिवसाने, खूप छान मजेत गेला, मस्त गेला. तर चला इकडे छान अशी सुंदर पूजा झालेली आहे. तर तुम्हाला मी आजचं पूर्ण रविवारचं रुटीन शेअर केलेलं आहे ताईंनो. जसं माझं पुण्यामध्ये होतं तसंच रुटीन इथंसुद्धा आहे. तर आजचं रविवारचं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर पूजा झाली आणि ताईंनो माझ्या अवतारावर थोडंसं दुर्लक्ष करा, कारण असे व्हिडिओ अधूनमधून येत असतात. माझा कधी कधी साडी घालायचा कंटाळा करते ताईंनो, आणि म्हणून तुम्हाला सांगते की आजच्या माझ्या ह्याच्यावरती दुर्लक्ष करा, कारण वेळच होत नाही. एवढं काम असतं सकाळी, एवढं काम असतं सकाळी आंघोळ करून आल्यावर बरोबर साडी घातली तरच होतं. एकदा गाऊन अडकवला की मग त्यानंतर परत जाऊन रूममध्ये साडी चेंज करणं हे अजिबात जमत नाही. कामामागं काम, कामामागं काम असं चालूच राहतं. त्याच्यामुळे तुम्हाला मी अगोदरच सांगते की माझ्या अवताराकडं आज थोडंसं दुर्लक्ष करा, आज गाऊनवरच आहे. तर असं इकडे छान सुंदर पूजा झालेली आहे आणि फुलं व्हायची राहिली होती तर फुलं वाहून घेते. आणि जसं की आपण रोज महादेवाच्या पिंडीच्या कडेने मी गुलाबाच्या पाकळ्या टाकते, तर त्यासुद्धा आज टाकायच्या राहिल्या होत्या, तर टाकून घेतल्या आणि छान अशी मस्त देवपूजा झाली. देवपूजा झाली की अगदी सगळं काम झाल्यासारखं वाटतं. आणि आज त्यांना डब्बासुद्धा समर्थपशी दिला करून, कारण काय झालेलं होतं सकाळी नाश्ता डब्बा वगैरे सगळं म्हटलं की होत नाही, म्हणूनच म्हटलं ना असा रविवार 2 वर्षातनं आलेला आहे असं म्हटलं होतं म्हणूनच मी, कारण काय आहे असायचं पुण्याला होतं तेव्हा हे असायचे घरी, समर्थ असायचा घरी, नाश्ता दोघांचा आणि सगळ्यांचा नाश्ता एकदमच व्हायचा आणि त्यानंतर दुपारी मग 12च्या नंतर स्वयंपाक वगैरे करायचा. तर तसंच सेम झालेलं आहे आज. नाश्ता वगैरे करून घेतला आणि त्यानंतर मग लगेच मी इकडे इडलीला करायला घेतलं होतं, तोपर्यंत लगेच भाजी बिजी करूनच घेतली होती.
तर बघा इकडे सांबर करण्यासाठी ह्या दोन डाळी मी मिक्स करून घेतलेल्या आहेत, मूग डाळ आणि मसूर डाळ. तर सांबरसाठी ह्या डाळी का घेतल्या, तुरीची डाळ का घेतली नाही? मला खूप पित्ताचा त्रास होतो, आम्हाला घरातल्यांना पित्ताचा त्रास होतो, त्याच्यामुळे आम्ही सांबर करायचा असेल तर आम्ही तुरीच्या डाळीचा वापर कधीच करत नाही. तुरीची डाळ नाही, मुगाची डाळ आणि मसूरची डाळ करतो आणि असं सांबर. मग त्याच्यामध्ये एक टोमॅटो चिरून टाकला त्या डाळीमध्ये, हळद टाकली थोडीशी, बाकीच्या भाज्यासुद्धा टाकतात, पण ह्यांना असं घट्ट खूप सांबर आवडत नाही, साधं सिंपल सांबर आवडतं, त्याच्यामुळे तसं साधं केलं. आणि शेवग्याची शेंगसुद्धा टाकतात, पण तीसुद्धा नाही टाकली. आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीनं डाळ शिजवून घेतली आणि सांबर मात्र छान असं फोडणीला घातलं. एक टोमॅटो टाकला चिरून आणि अशा पद्धतीनं सांबर शिजायला घातलं. इकडं हे करस तर तिकडं ते, असं माझं काम चालूच होतं. त्याचबरोबर लगेच चहा वगैरे ठेवून घेतला, कारण सगळं संगच लागतं बघा, नाश्ता झाला की लगे लगेच चहासुद्धा लागतो. तर बघा इकडे लगेच सांबरसाठी कुकर लावून दिला. कुकर लावून दिल्यानंतर लगेच चहा ठेवला, कारण हा दुसरा टायमिंग असतो आमचा चहा प्यायचा, 9 ते 9:30 या दरम्यान चहा लागतोच, पण आज जरा लवकरच ठेवला, कारण काय होतं चहा घेतला की मग काम करायला बरं पडतं, त्याच्यामुळे मला चहाची सवय आहे. दुसऱ्या टायमिंगचा चहा 9ला, 8:45ला, 9:30ला कधी अशा ह्या दरम्यान घेतच असते मी. आणि इकडे बघा सकाळची थोडीशी भांडी चहाची होती, चहा पाण्याची भांडी जी आहे ती लगेच धुवून घेतली, कारण काय होतं एकदा भांडी पडली, खूप भांडी पडतात आणि परत भांडी नको नको होतात. उभं राहून भांडी घासायचं म्हटलं की त्यातनं कंटाळा येतो आणि जास्तीची भांडी म्हटल्यानंतर खूपच होतं, त्यामुळे लगेच ती भांडीसुद्धा सकाळच्या चहा पाण्याची घासून घेतली. चहा, तांबे, ग्लास वगैरे होते ते सगळे, पेले वगैरे काय असेल ते, आणि कुकर लावून दिला. आणि कुकर होईपर्यंत चहा इकडे होऊन जातो, तोपर्यंत भांडीसुद्धा धुवून झाली माझी. असं माझं सकाळचं काम एकदम घाई आणि गडबडीत.
बाळा तुला चहा घ्यायचा आहे का सोनू?
समर्थला पण विचारलं चहा घ्यायचा आहे का, कारण त्याला पण चहा आवडतो, आता पितो का नाही म्हणून त्याला विचारलं. आणि मस्तपैकी चहा केला होता दुसरा, तर सगळ्यांना चहा दिला, मी पण घेतला आणि त्यालाही दिला, आजीला.
तर थोडा वेळ चहा बसून घेतला, त्यानंतर कुकर झाला. कुकर झाल्यानंतर बघा लगेच इकडं फोडणीची तयारी केली. राई, जिरं आणि लसूण टाकलेला आहे आणि सांबराला फोडणी देते. तर बघा राई जिरं टाकून घेतली, त्यानंतर लसूण टाकला. लसूण थोडासा ब्राऊन झाल्यानंतर कढीपत्ता टाकला, त्यानंतर कांदा टाकला. इकडे छान मस्त डाळ आणि ह्या डाळी लगेच शिजतात बरं का. मसूरची डाळ आणि मूग डाळ ह्या दोन्ही डाळी आहेत ना लगेच शिजतात. आणि इकडे कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्ता आहे आपल्या झाडाचा ताजा ताजा फ्रेश असा कढीपत्ता. आणि इकडे सुक्या लाल मिरच्या टाकलेल्या आहेत. सुक्या लाल मिरच्या त्याचा फ्लेवर खूप चांगला येतो सांबराला आणि मस्त दिसायलाही खूप सुंदर दिसतं सांबर आणि चवीलाही. तर कढीपत्ता तो पहिला थोडासा हे झाला म्हणून आणखीन फ्लेवरसाठी थोडासा टाकला. आणि हा कढीपत्ता इतका छान आहे, ह्याचा खूप छान वास येतो. आणि इकडे टाकलेला आहे लाल तिखट, धने पावडर. अशाच पुड्या दुकानातल्या आहेत तशाच टाकते ताईंनो मी. मसाले डब्यामध्ये ह्या पुड्या टाकलेल्या नाहीत. मसाले डब्यामध्ये बाकीचेच मसाले भरलेले आहेत, त्याच्यामुळे हे मसाले ठेवायला जागा नसते. मग दुकानातलं असलं तर लागेल तसं मी घेते आणि तसंच फोडून ओतत असते. तर छान अशी थोडीशी कोथिंबीर टाकली आणि लगेच सांबर तयार करून घेतलं. तर बघू शकताय छान असा मस्त पिवळसर लालसर कलर आलेला आहे. तर आंबट गोड सांबर छान लागतं. तर ह्यांना तिखटच आवडतं, त्याच्यामुळे अगोदर थोडंसं त्यांच्यापुरतं काढून घ्यायचं, त्यानंतर आमच्यात ह्याच्यात आंबट गोड टाकायचं. थोडीशी कोथिंबीर टाकली वरून आणि त्यानंतर आता इडलीचं बॅटर बघा घरच्या घरी छान मऊ लुसलुशीत इडली केलेली आहे. तर हे तांदूळ मी काल सकाळी भिजत घातले होते. सकाळी एक दिवस भिजल्यानंतर रात्री वाटून ठेवले आणि त्यानंतर घेतलेली आहे सकाळी आज इडली करायला. इडलीचं भांडं काळं होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये एक लिंबाची फोड टाकलेली आहे ताईंनो. आणि तर इकडे भाजीसुद्धा करून घेतली ह्यांच्या डब्यासाठी ढोबळी मिरची. तर ह्यांना काही रविवारचा सुट्टी नसते, रविवारचा जरी असलं तरी ह्यांना डबाच द्यावा लागतो. म्हणूनच मी म्हटलं ना की खूप दिवसातनं असा रविवार आलेला आहे समर्थ असल्यामुळे. तर इकडे लगेच इडलीसुद्धा करून घेतली आणि पांढरे शुभ्र पीठ बघा घरीच बनवलेलं आहे, पण किती छान झालेलं आहे. आणि इडलीसुद्धा खरंच खूप मऊ लुसलुशीत इडली झालेली आहे. तर लगेच इडली वगैरे करून घेतली आणि त्यानंतर धुवून घेतली कपडे. तर काय होतं, कपडेसुद्धा खूप समर्थाचे कपडे आणलेले आहेत त्यांनी धुवायला, तर ते कपडेसुद्धा धुवून घेतली. आणि इकडे इडलीचा कुकर लावून दिला, कुकर होईपर्यंत कपडे धुवून घेतले. कपडे सकाळीच भिजवली होती पण धुवायची राहिली होती. आणि असं सगळं जे काम आहे ते आज उरकून घेतलं. आणि समर्थ असल्यानंतर माझं रुटीन असं असतं बघा, हे कर ते कर ते कर. तर बघू शकताय घरच्या पिठापासून मस्त अशी इडली छान झालेली आहे, फुगलेली आहे. आणि खूप दिवसांनी इडली केली. मुलं असली तरच मी असं काही करते, आम्ही दोघं असेल तर इडली वगैरे काहीच करत नाही. नाश्तासुद्धा पोहे वगैरे उपीट वगैरेच करत असते, दुसरं काही करायचं ह्याच्यातच पडत नाही. तर कपडे घालायला वरती आले वाळत, त्याला नाश्त्याला दिलं आणि कपडे वाळू घालून घेतली.
आणि बघू शकता इतकं ऊन पडतं सकाळचं एवढं ऊन आणि त्यानंतर दुपारपर्यंत एवढं कडक ऊन पडतं आणि दुपारनं खूप मोठा पाऊस येतो. असं हे रोजचं चाललेलं आहे. अगदी रोज दुपारी म्हटलं तरी ऊन पाऊस ऊन पाऊस चालू आहे. दुपारपर्यंत ऊन पडतं, त्यानंतर पाऊस येतो. तर माझी साडी बेडशीट काढलं होतं, बेडशीट धुवून घेतलं, साडी आणि त्याची भरपूर अशी कपडे. तर काय होतं, कालसुद्धा मी 5 वाजता कपडे धुतली होती समर्थाची, कारण तो उद्या जाणार आहे, रक्षाबंधन झाले की तो जाणार, त्यामुळे लगेच त्याची ती कपडे धुवून घेतली होती आणि रात्रभर इथे जिन्यामध्ये टाकली आणि त्यानंतर परत सकाळी त्याला उन्हाला घातलं. आंघोळ केली की पहिले कपडे उन्हाला घालायला आले होते आणि मग बाकीच्या आज पॅन्टी वगैरे धुवून टाकल्या, टी शर्ट वगैरे रात्री धुवून टाकले होते, शर्ट बाकीचे पण धुवून टाकले होते. तर असं असतं बघा, समर्थ आल्यानंतर तिकडून कपड्याचा ढिगारा येतो आणि ते नंतर कपडे धुईत धुईत बाकीची कामं जे आहेत ते आपल्याला करावी लागतात. हे काम असतं, ते काम असतं, घरातलं कुठलं एक काम नसतं, देवपूजा असते, अशी सगळी कामं बघत बघत त्याचे कपडे पण रोज थोडे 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 अशी धुवून टाकते. आणि बघू शकता इकडे ऊन, खूप सारं ऊन आणि निळं निळं आभाळ बघताय तुम्ही. तर हे निळं निळं आभाळ ज्यावेळेस होतं आणि खूप कडक ऊन असतं त्यावेळेस हमखास पाऊस येतो असं नेहमी बघा. आणि त्या दिवशी ऊन खूप तावतं, म्हणजे खूप चटके बसतात उन्हाचे, वाटतही नाही एवढं ऊन असतो पण उन्हाचे चटके बसतात. आणि हो का, हे कपडे रात्री धुतले होते, हे कपडे आता वाळलेत. तर त्याला जास्त उन्हामध्ये कपडे वाळवलेलं पण आवडत नाही, कपडे पांढरे पडतात म्हणतो, म्हणून ते कपडे काळे काढले आणि हे दुसरे टाकले. तर आजचा मैत्रिणींनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर श्री स्वामी समर्थ.